आज आपण बघणार आहोत आषाढ महिन्यामध्ये आवर्जून बनवले जाणारे दोन पदार्थ. पण त्याआधी चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. जेवढा गूळ घेतला आहे ना तेवढंच पाणी घालून गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. बघू शकतायत इथे मी मिक्स करत करत पूर्णपणे गूळ विरघळवून घेतला आहे. आता आपण जे बनवलेलं गुळाचं पाणी आहे ना ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता एका थाळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. हा पदार्थ मस्त असा बिस्किटपेक्षा खुसखुशीत बनतो, त्यामुळे घरी एकदा नक्कीच ट्राय करा. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पाव वाटी गव्हाचं पीठ. आपण जर ह्या पदार्थामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केला नाहीत ना तर आपला हा पदार्थ कडक बनू शकतो, त्यामुळे थोडं का होईना ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता मी ह्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आहे. जे आपण मगाशी बनवून घेतलेलं गुळाचं पाणी होतं ना ते लागेल तसं थोडं थोडं घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. एखाद्या पिठाला थोडं पाणी लागू शकतं किंवा एखाद्या पिठाला जास्त लागू शकतं, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम देखील घालू नका, इथे आपल्याला घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकतायत लागेल तसं थोडं थोडं घालून इथे मी हे घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. जेवढं घट्ट पीठ मळाल ना तेवढा आपला हा पदार्थ खुसखुशीत तयार होतो. बघू शकतायत इथे मी हे छानपैकी असं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. पिठामधील मीडियम साईजचा गोळा काढून घ्यायचा आहे. नंतर जेवढं शक्य होईल तेवढं हाताने थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण हे लाटू ना त्यावेळेस आपल्याला थोडंसं सोपं जाईल. बघू शकतायत इथे मी हाताने थोडंसं एकसारखं करून घेतलं आहे. आता आपण पोळपाटावरती सुकं थोडंसं बाजरीचं पीठ पसरवून जो आपण बनवून घेतलेला गोळा होता ना तो मध्यभागी ठेवून सुकं पीठ भुरभुरून थोडीशी पोळी लाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने पोळी लाटून झाल्यावरती आता मी भरपूर सारे तीळ पसरवून घेणार आहे. बाजरीचं आणि तिळाचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं, त्यामुळे इथे मी तीळच पसरवून घेतले आहे. तीळ पसरवून झाल्यावरती हाताने थोडेसे तीळ निसटू नयेत म्हणून प्रेस करून घ्यायचं. नंतर इथे आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. बघू शकतायत इथे मी प्रेस करून झाल्यावरती हलक्या हाताने ही पोळी लाटून घेतली आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे हा पदार्थ खुसखुशीत असा बनतो. आता आपण ह्या कापण्या कट करून घेणार आहोत. जर आपण ह्या कापण्यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केला नसता तर आपल्याला ही पोळी लाटताच आली नसती. आता मी ह्या कापण्या डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही चौकोनी शेपमध्ये देखील कट करू शकतायत.
बघू शकतायत इथे मी ह्या पद्धतीने ह्या कापण्या कट करून घेतल्या आहेत. तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या कापण्या आवडतात की बाजरीच्या त्या देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. पण आमच्याकडे आषाढ महिन्यामध्ये बाजरीच्याच कापण्या बनवल्या जातात, त्यामुळे मी इथे बाजरीच्याच कापण्याची recipe शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकतायत ह्या पद्धतीने इथे आपल्याला कापण्याची जाडी ठेवायची आहे. चला तर आता आपण तळून घेऊ. कापण्या तळण्यासाठी तेल आधीच गरम करून घेतलं आहे. गोळा टाकल्यावरती अलगद असा वरी आला की समजायचं आपलं तेल छानपैकी असं गरम झालेलं आहे. आता आपण कापण्या सोडून दोन्ही साईडने अलटपलट करत छानपैकी अशा तळून घेऊ. तुमच्याकडे गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवल्या जातात की बाजरीच्या हे कमेंट करून नक्कीच सांगा. पण पारंपरिक पद्धतीने पूर्वीपासून बनवल्या जाणाऱ्या कापण्या म्हणाल तर त्या बाजरीच्याच पिठाच्या. पण बऱ्याचशा जणांना बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवताना खूप अवघड असं वाटतं, पण ह्या पद्धतीने बनवल्यात ना तर मस्त अशा सोप्या पद्धतीने खुसखुशीत बिस्किटांना देखील मागे टाकतील अशा ह्या कापण्या तयार होतात. बघू शकतायत एकसारख्या अशा कापण्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या कापण्या काढून घेऊ. हे प्रमाण जर वापरून तुम्ही कापण्या बनवल्या तर अजिबातच तेलकट बनत नाहीत. 15 ते 20 दिवस टिकतात, खाल्ल्यावरती खुसखुशीत देखील लागतात. त्यामुळे हे प्रमाण वापरून एकदा तरी कापण्या नक्कीच ट्राय करा. इथे मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते. बघू शकतायत मस्त अशा खुसखुशीत इथे आपल्या ह्या कापण्या बनवून तयार आहेत. तर वाट कसली बघतायत, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता आपण दुसरा पदार्थ बघणार आहोत. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता आपण हे वाटण थोडंसं जाडसर असं वाटून घेणार आहोत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. बघू शकतायत इथे मी थोडंसं जाडसर असं वाटण बनवून घेतलं आहे. आता जे आपण बनवलेलं वाटण आहे ना ते बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला काय करायचंय, एका थाळीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आपला पदार्थ मस्त असा खाताना खमंग लागावा त्यामुळे इथे मी पाव वाटी बेसन पीठ देखील घातलं आहे. आता आपण पुढचं साहित्य घालणार आहोत. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा. इथे मी ओवा हातावरती क्रश करून घेतला आहे. चिमूटभर हिंग, भरपूर सारे तीळ. इथे मी एक मोठा चमचा तीळ घातले आहेत.
त्याचबरोबर पाववाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ह्या पदार्थामध्ये ना थोडीशी कोथिंबीर जास्त घालायची, त्यामुळे मस्त अशी टेस्ट इथे आपल्या पदार्थाला येते. आता जे आपण मगाशी बनवून घेतलेलं वाटण होतं ना ते ह्यामध्ये घातलं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घेऊन ते विसळवून ह्यामध्ये आपण घालणार आहोत. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून भाकरीला जसं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ भाकरीला जसं आपण मळून घेतो त्याच पद्धतीने छानपैकी असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकतायत लागेल तसं थोडं थोडं इथे मी पाण्याचा वापर करून भाकरीला जसं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. 2 ते 3 मिनिटं छानपैकी असं पीठ मळून झाल्यावरती पोळी एवढ्या साईजचा गोळा काढून घ्यायचा. नंतर थोडासा एकसारखा करून घेतल्यावरती सुक्या ज्वारीच्या पिठामध्ये हा गोळा छानपैकी असा दोन्ही साईडने बुडवून हाताने एकसारखा करून घ्यायचा आहे. ज्वारीचं पीठ पुरेसं लावल्यावरती पोळी लाटताना इथे आपली पोळपाटाला ही पोळी चिटकत नाही, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं आहे. पोळपाटाला देखील इथे मी हे थोडंसं ज्वारीचं पीठ लावून घेतलं आहे. आता आपण हलक्या हाताने थोडीशी आपण भाकरी जशी जाड ठेवतो त्या पद्धतीने ही पोळी आपल्याला जाड ठेवायची आहे. बघू शकतायत हलक्या हाताने इथे मी ह्या पद्धतीने थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घेतली आहे. आता आपण हे कोंडुळे ग्लासने कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही कोंडुळे वाटीने देखील कट करून घेऊ शकता. मी इथे मीडियम साईजचेच कोंडुळे बनवून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे किंवा छोटे ठेवू शकता, पण हे मीडियम साईजचेच असतात, पण तुमच्या आवडीप्रमाणे आहे. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर तुम्ही पुरी एवढ्या साईजचे देखील बनवू शकता. सगळे इथे मी हे कोंडुळे कट करून घेतले आहेत. चला तर आता आपण तळून घेऊ. मस्त असे इथे आपले हे मीडियम जाडीचेच कट करून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी मी कोंडुळे बनवायच्या आधीच तेल गरम करून घेतलं आहे. कोंडुळे तळण्यासाठी तेल इथे आपल्याला पुरीला ज्या पद्धतीने गरम करून घेतो त्याच पद्धतीने गरम करून घ्यायचं आहे. आता जे आपण मगाशी बनवून घेतलेले कोंडुळे होते ते एक एक सोडून दोन्ही साईडने अलटपलट करत छानपैकी असे तळून घ्यायचे आहेत. मिडियमच आच ठेवून दोन्ही साईडने अलटपलट करत इथे मी हे कोंडुळे तळून घेत आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणखी कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला नक्कीच सांगा. बघू शकतायत मस्त असे दोन्ही साईडनी हे कोंडुळे तळून तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊ. उरलेले देखील अशाच पद्धतीने इथे मी हे कोंडुळे तळून घेणार आहे. हे कोंडुळे 8 ते 10 दिवस टिकतात, त्यामुळे प्रवासाला देखील नेऊ शकता. ही recipe जर तुम्ही बनवलीत ना तर ती कशी झाली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत धन्यवाद.